हॅलो एव्हरीवन, विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज मराठी वाक्य लिहिली आहेत बोर्डवर आणि एकच मराठी वाक्य आपण दोन प्रकारे आधी पहिल्यांदा म्हणतो, अर्थ सेम राहून. त्याचप्रमाणे इंग्लिशमध्ये पण ते किती पद्धतीने करता येतं हे देखील पाहणार आहोत. महत्वाच्या tips नेहमीप्रमाणे सांगणार आहे. Watch the video till the end. So let us begin. सुरुवात करूया. पहिलं वाक्य लिहिलेलं आहे, तो कदाचित अभ्यास करेल किंवा तो अभ्यास करण्याची शक्यता आहे. तो कदाचित अभ्यास करेल, तो क्वचित अभ्यास करेल, तो अभ्यास करण्याची शक्यता आहे. शक्यता म्हणजे पॉसिबिलिटी दाखवली जाते ह्या वाक्यातून. आणि जेव्हा शक्यता आपल्याला दिसते किंवा पॉसिबिलिटी आपल्याला दिसते तेव्हा आपण may, M A Y may किंवा M I G H T might हे ऑक्झिलिअरी वर्ब आपण वापरतो. म्हणून या वाक्यात आपण मे किंवा माईट हे ऑक्झिलिअरी वर्ब म्हणून वापरणार आहोत. रचना काय करणार आहोत, तर पहिला कर्ता घेणार आहोत. आता या वाक्यात ती हा आपला कर्ता आहे, सॉरी तो हा आपला कर्ता आहे. तो म्हणजे इंग्लिशमध्ये आपण म्हणणार आहोत ही. ऑक्झिलिअरी वर्ब नंबर सेकंडला आपण घेणार आहोत. ऑक्झिलिअरी वर्ब आपण घेणार आहोत शक्यता दाखवणार मे किंवा माईट. ही मे किंवा he might. अभ्यास करणं ही मुख्य क्रियापद जे आहे ते आपण त्याच्या पुढे घेणार आहोत. अभ्यास करणं. आता करणं यासाठी जर आपण डू घेतलं तर he may do studies असं म्हणू शकतो, किंवा स्टडी हेच मुख्य क्रियापद धरून he may study असंही म्हणू शकतो. आज आपण सगळ्या प्रकारे लिहूया. हेच एक वाक्य दोन तीन किंवा चार प्रकारे कशा पद्धतीने लिहिता येत आहे तेच मला आज तुम्हाला सांगायचं आहे. बेसिक रचना तर तुम्हाला समजली की पहिला कर्ता घेतला, मग ऑक्झिलिअरी वर्ब घेतलं आणि त्यानंतर मुख्य क्रियापद घेतलं. एक वाक्य आपण केलं he may study. ही हा झाला कर्ता, मे हे झालं ऑक्झिलिअरी वर्ब शक्यता दाखवणारं, आणि स्टडी हे झालं मुख्य क्रियापद अभ्यास करणे म्हणून. He may study ते आधी लिहिते इथे. He may study हे पहिलं वाक्य केलं आपण. ओके, he may study याचाच अर्थ हे मराठी जे लिहिले दोन्ही अर्थ सेम. आता ह्याच प्रमाणे त्या मेच्या जागी आपण माईट असं जरी लिहिलं तरी अर्थ सेमच राहतो, म्हणून आपण तेही लिहू शकतो. He might study, same अर्थ आहे. He might study same अर्थी झालं वाक्य परत. He might study.
बरोबर? अजून आत्ता आपण स्टडी हे वर्ब म्हणून घेतलं, क्रियापद म्हणून आपण स्टडी हा शब्द घेतला. करतो म्हणून आपण जर डू हे क्रियापद घ्यायचं ठरवलं तर आपण सेम वाक्य कसं म्हणू शकतो? He may do study. तो अभ्यास करू शकतो, अर्थ सेमच राहतो. He might do studies, same राहणार आहे परत. म्हणून अजून एक ऑप्शन काय होईल? He may do studies or he might do studies. इथे फक्त काय फरक केला आपण या वरच्या दोन वाक्यात आणि खालच्या दोन वाक्यात? वरच्या दोन वाक्यांमध्ये स्टडी हे मुख्य क्रियापद म्हणून घेतलं आणि खालच्या दोन वाक्यांमध्ये डू हे आपलं मुख्य क्रियापद म्हणून घेतलं आणि स्टडीज हे आपलं झालं नाऊन. इथे हे नाऊन म्हणून आपण वापरलं, नाम म्हणून, आणि वरच्या दोन वाक्यांमध्ये ते वर्ब म्हणून वापरलं. ओके, इथे डू हे आपलं क्रियापद झालं. आता अजून एक प्रश्न तुम्हाला निश्चितच पडेल की ही, शी, इटला डज आपण घेतो, मग इथे डू कसं काय घेऊ शकतो? ही, शी, इटला डज कधी घ्यायचा? He does, she does, it does. He, she, it नंतर लगेच दुसऱ्या जागी दुसऱ्या शब्द जर डज आला तर डज घेतो आपण. पण इथे आता मे आणि माईट हे मध्ये शब्द आलेले आहेत. जेव्हा ही, शी, इटच्या मध्ये एखादा शब्द येईल आणि त्याच्या पुढे मुख्य क्रियापद येईल त्यावेळेला ते क्रियापद जसं आहे तसं घ्यायचं, व्ही वन, त्याला एस किंवा ई एस हा प्रत्यय नाही लावायचा. त्या नियमानुसार ही मे do आणि he might do असंच राहणार आहे. आता हे चारही वाक्य आणि ही मराठीतली दोन्ही वाक्य सगळ्यांचा अर्थ एकच आहे, लक्षात आलाच असेल. पाहूया दुसरं वाक्य आता. त्याला अभ्यास करता येतो, तो अभ्यास करू शकतो. आता त्याला शकत, करू शकतो म्हणजे शक्यता नाही इथे दाखवत आपण, त्याची क्षमता दाखवतो की त्याला अभ्यास करता येतो, तो अभ्यास करू शकतो. जरी शकतो हा शब्द आला तरी ती शक्यता नाहीये, ती क्षमता आहे. वर कसं आहे, करण्याची शक्यताच आहे ती शक्यता, पॉसिबिलिटी म्हणजे मे किंवा माईट, क्षमता म्हणजेच ॲबिलिटी. त्यावेळेला आपण कॅन हे ऑक्झिलरी वर्ब घ्यायचंय. कॅन क्षमता किंवा ॲबिलिटी दाखवतं. मग आता इथे अभ्यास करता येतो ही त्याची क्षमता आहे, तो अभ्यास करू शकतो यावरून सुद्धा आपल्याला त्याची क्षमता दिसते अभ्यास करण्याची, आणि म्हणून आपण ऑक्झिलरी वर्ब म्हणून घेणार आहोत कॅन. परत रचना सेम, पहिला घ्यायचा आहे कर्ता ही, ऑक्झिलरी वर्ब आता क्षमता दाखवणार कॅन घेणार आपण, he can.
एकतर आपण स्टडी हे क्रियापद म्हणून घेऊ, he can study, किंवा आपण do studies असंही म्हणू शकतो, he can do studies. दोन्ही वाक्य लिहिते. पहिलं काय आपण लिहू शकतो? ही सब्जेक्ट, can क्षमता दाखवणारं ऑक्झिलिअरी वर्ब, स्टडी हे आपलं झालं क्रियापद ह्या जागी, हा जो स्टडी आहे तो आपला वर्ब आहे, or he can do studies. आता पुढचं जे स्टडीज लिहिलंय ते आपलं नाऊन आहे या वाक्यातलं आणि डू हे आपलं वर्ब आहे. ओके, he can study एक तर तसं म्हणू शकतो, he can do studies, noun घेऊनही ते तेच वाक्य म्हणू शकतो. वाक्य एकच मराठीत पण आणि इंग्लिशमध्ये पण, चारही वाक्यांचा अर्थ एकच पण प्रकार वेगवेगळा. Okay, now the next one, त्याने अभ्यास केलाच पाहिजे, त्याला अभ्यास करायलाच हवा. दोन्ही वाक्यांमधून आपल्याला काय दिसतंय की कंपल्शन दिसतंय. कंपल्सरी त्याने अभ्यास केलाच पाहिजे, कंपल्सरी त्याला अभ्यास करायलाच हवा, बंधन आहे त्याच्यावर, बंधनकारक दिसतंय आपल्याला. आता बंधनकारक असताना आपण मस्ट घेऊ शकतो, have to घेऊ शकतो आणि ऑट टू हे सुद्धा त्याच्या खालोखाल येतं. फक्त खालोखाल म्हणजे काय ते मी नंतर सांगते. आधी मस्ट आणि have to ही तर दोन निश्चितपणे बंधनकारक हीच आहेत आणि त्यामुळे ती दोन्ही आपण वापरून पाहूया कसं वाक्य बनवता येतं ते. रचना सेम, कर्ता ही, ऑक्झिलिअरी किंवा सहाय्यकारी क्रियापद आता आपण घेणार आहोत मस्ट किंवा have to, आणि तिसऱ्या नंबरला आपण घेणार आहोत मुख्य क्रियापद, एकतर स्टडी घेऊ किंवा डू घेऊ. He must हे पहिलं घेऊया. He must study, he must study. Subject plus auxiliary verb plus main verb, म्हणजेच कर्ता अधिक सहाय्यकारी क्रियापद अधिक मुख्य क्रियापद. He must study. आता इथे मस्ट किंवा इथल्या मे, माइट ह्या अशा ऑक्झिलिअरी वर्ब्स नंतर जेव्हा कधी क्रियापद आपण घेतो त्यावेळेला आपल्याला ते क्रियापद मुख्य क्रियापद म्हणजे व्ही वनच घ्यायचं असतं, ही रचना आहे. म्हणून इथे सुद्धा मी व्ही वन घेतलं, वर सुद्धा व्ही वन घेतलंय. Okay, so he must study. आता आपण स्टडी हे वर्ब घेतलं, आपण डू हे वर्ब घेऊन सेम वाक्य लिहू शकतो. कसं लिहिणार आपण? He must do studies, त्याने अभ्यास केलाच पाहिजे. आता ह्याच्यात मगाशी सांगितल्याप्रमाणे एका वाक्यामध्ये स्टडी हे वर्ब झालं, दुसऱ्या वाक्यामध्ये स्टडीचे नाऊन म्हणजे नाम झालं आणि डू हे इथे वर्ब आहे मग. ओके, आता मस्ट एक झालं, सेम अर्थाचं बंधनकारक असलेलं दुसरं सहाय्यकारी क्रियापद आहे have to.
Have to. पण जेव्हा ही, शी किंवा इट हा कर्ता असतो त्यावेळेला त्या हॅवचा हॅज होतो. इथे आपला कर्ता आहे ही, म्हणून आपण he have to म्हणणार नाही, आपण म्हणणार he has to. He, she, it has, he, she, it has, म्हणून he has to. हा, मग आता कसं लिहूया वाक्य, त्याला पण ऑप्शन आहे कारण हे सगळं सारखं आहे. He has to, has to ही जोडी एकत्र घेतली की ते सहाय्यकारी क्रियापद म्हणून काम करतं. हॅज टू एकत्र जोडी सहाय्यकारी क्रियापद. He has to study हे आपण वर्ब घेऊया पहिलं, he has to study, किंवा ऑप्शन परत he has to, हे झालं ऑक्झिलिअरी वर्ब, do हे झालं आपलं मेन वर्ब आणि he has to do studies हे झालं आपलं नाऊन म्हणजे नाम. He has to study, he has to do studies. Okay, आता हे आधी मेन सगळं कंप्लीट झालं. आता मगाशी जे मी म्हटलं ऑट टू, ऑट टू हे सुद्धा मस्ट किंवा have to सारखंच तिसरं आहे ऑट टू, पण जरा लेवल खाली आहे. म्हणजे इथे कंपल्शन जे आहे ते पूर्ण कंपल्शन आहे, पूर्ण बंधन आहे. थोडं कमी बंधन जेव्हा असेल तेव्हा आपण ऑट टू घेऊ शकतो. ऑट टू घेऊनही सेम वाक्य आपण लगेच पाहूया. ऑलमोस्ट सेम अर्थ राहतो, फक्त ऑट टू आपण घेतोय. He ought to, he ought to, एकतर आपण स्टडी हे क्रियापद घेऊ नेहमीसारखं किंवा do studies असंही घेऊ शकतो. He ought to study, he ought to do studies. परत ऑट टू एकत्र जोडीच घ्यायची, नुसता ऑट आणि वेगळा टू असा नाही घ्यायचा. ऑट टू एकत्र म्हणजे ऑक्झिलिअरी वर्ब, सहाय्यकारी क्रियापद, बंधनकारक पण जरा कमी लेवलला बंधनकारक. आणि अजून चौथा एक प्रकार नुसताच सांगतोय की त्याने अभ्यास करावा, त्याने अभ्यास केला पाहिजे, त्याने अभ्यास करायला हवा, असं आणखीन कमी जर बंधनकारक आपण म्हटलं, म्हणजे करायला हवा हे खरं म्हणजे चांगलं आहे पण बंधनकारक नाहीये, तेव्हा आपण शुड पण म्हणू शकतो. ऑलमोस्ट सगळ्याची लेव्हल सेम असते, फक्त फरक एवढाच आहे. He should, फरक सांगतेय, शुड हे ऑक्झिलिअरी वर्ब वापरून आधी आपण पूर्ण करूया. He should study or he should do studies. He should study or he should do studies. Okay, आता फरक परत एकदा सांगते. मस्ट अगदी नक्की कंपल्सरी, बाहेरून जेव्हा फोर्स केला जातो, करायलाच हवं तुला, शाळेकडून म्हणा, क्लासेस म्हणून म्हणा, तेव्हा मस्ट येणार आहे. मस्ट नंतर हॅज टू सुद्धा सेम लेवल बंधनकारक आहे, कंपल्सरी आहे ऍक्टिव्हिटी, मस्ट आणि हॅज टू किंवा have to.
त्याच्यात थोडी कमी जर असेल, कंपल्सरीपणा कमी असेल, बंधनकारकपणा जर थोडा कमी असेल तर आपण ऑट टू घेऊ शकतो. ऑट टू त्याच लेव्हलला असतं, पण शुड त्याहून खाली बंधन कमी आहे. बंधन नाहीये तर मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी आहे, त्याने अभ्यास करायला हवा, बस एवढंच म्हणतोय आपण, तिथे बंधन नाही घालत आहोत. पण एका खालोखाल एक अशा त्यांच्या स्टेप्स आहेत. मस्ट आणि have to same लेव्हलला, जरासं खाली ऑट टू, त्याहून खाली शुड. त्या शुडला आपण मराठीत इथे करायलाच जे म्हटलंय ना, हा जो च काढला तर ते शुडचं वाक्य झालं. त्याने अभ्यास करायला हवा, बस इतकंच. मी खाली हवं तर लिहून ठेवते मराठी, त्याने अभ्यास करायला हवा हे कशासाठी आहे? शुडसाठी. त्याने अभ्यास करायला हवा, त्याने अभ्यास करायला हवा हे जे मी लिहिलंय हे शुडसाठी लिहिलंय. त्याने अभ्यास करायला हवा. वर कसं लिहिलंय? करायलाच हवा, कंपल्सरी दिसतं. शुडमध्ये कंपल्शन दिसत नाही. नुसतं आपण सांगतो की ती तुझी मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी आहे, नैतिक जबाबदारी आहे की तू अभ्यास करायला हवास. ओके, तेव्हा आपण शुड घेतो. ऑलमोस्ट सगळं सेम, पण तरीही थोडा थोडा फरक, म्हणून मी चारही एकत्र घेतली तो फरक स्पष्ट करण्यासाठी म्हणून. अशी ही वेगवेगळी वाक्य, रचना मात्र सगळ्यांची सेम आहे, सगळ्या वाक्यांची रचना काय आहे? सब्जेक्ट म्हणजे कर्ता, प्लस ऑक्झिलरी वर्ब म्हणजे सहाय्यकारी क्रियापद, प्लस मेन वर्ब मुख्य क्रियापद व्ही वन, आणि प्लस जर ऑब्जेक्ट असेल तर ऑब्जेक्ट, पण दरवेळेला ऑब्जेक्ट असतंच असं नाही, म्हणून तो ऑब्जेक्ट वाला पार्ट मी कधीही बोलत नाही, कारण तो असतोच असं नाही, कर्म हे असतंच असं नाही, विदाऊट कर्म ही वाक्य बनतात. For example, he may study, इथे स्टडी हेच क्रियापद झालं, पुढे ऑब्जेक्ट नाहीच आहे, म्हणून तेव्हा आपण ते म्हणणार नाही. म्हणून मुख्य रचना subject plus auxiliary verb plus main verb V one, मराठीत कर्ता अधिक सहाय्यकारी क्रियापद अधिक व्ही वन मुख्य क्रियापद. ही झाली आजची वाक्य. मराठी इंग्लिश एकदा वाचते आणि मी आज थांबते. तो कदाचित अभ्यास करेल, तो अभ्यास करण्याची शक्यता आहे, शक्यता पॉसिबिलिटी दाखवणारं मे आणि might. He may study, he might study, he may do studies, he might do studies, सगळं सेम अर्थ. सेकंड, त्याला अभ्यास करता येतो किंवा तो अभ्यास करू शकतो. शक्यता इथे नाही, जरी शकतो हा शब्द आला, काय दिसतं आपल्याला? तो अभ्यास करू शकतो, क्षमता दिसते. ॲबिलिटी दाखवणारं कॅन हे auxiliary verb. He can study or he can do studies.
ते आता थर्ड वन, त्याने अभ्यास केलाच पाहिजे किंवा त्याला अभ्यास करायलाच हवा. कंपल्शन, बंधन दिसतं वाक्यांमधून, तेव्हा आपण काय वापरतो? He must study, must, किंवा he must do studies, किंवा अजून he has to study किंवा he has to do studies. सगळ्याचा अर्थ परत सेम आहे. जराशा खालच्या लेव्हलला बंधन असताना आपण म्हणतो he ought to study or he ought to do studies. आणि त्याहून खालच्या लेव्हलला बंधन असताना, म्हणजे बंधन नसतंच तर अभ्यास करायला हवा नैतिकदृष्ट्या असं म्हणताना आपण म्हणतो he should study किंवा he should do studies. अशी ही आजची वाक्य आपली मेन आहेत ऑक्झिलरी वर्ब्स, सहाय्यकारी क्रियापद घेऊन वेगवेगळ्या वाक्य कसं लिहिता येतं, म्हणजे वाक्य एक अर्थ एक पण वेगवेगळ्या प्रकारे कसं लिहिता येतं हे आज आपण ह्या व्हिडिओतून शिकलो. असेच व्हिडिओज पाहत राहा, व्हरायटी आहे व्हिडिओजमध्ये माझ्या, शेवटपर्यंत पहा फक्त व्हिडिओज त्यासाठी, आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. Thank, thanks a lot for watching this video today. Bye bye.